नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे वर्ग तिसरा विषय गणित आणि गणितामध्ये आज आपण बघणार आहोत मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशनमध्ये म्हणजेच गुणाकार आणि गुणाकारामध्ये आज आपण बघणार आहोत की गुणाकाराची आडवी मांडणी जर आपल्याकडे असेल तर त्या मांडणीला उभे मग कसं मांडायचं आणि हातचा देऊन गुणाकार कसा करायचा ते आज आपण बघणार आहेत. दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं गुणायचं, परंतु हातचा कसा द्यायचा, गुणाकार कसा करायचा, गुणाकार म्हणजे काय, what is the multiplication, याचा आपण दिवाळीच्या अगोदर हे शिकलेलो आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला वरच्या आय बटनावर क्लिक केलं की पाहायला भेटेल. त्याची लिंक खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला आपण लगेचच सुरू करूया हातच्याचा गुणाकार, पण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं गुणणं. त्यासाठी मी तुम्हाला फळ्यावर घेऊन जातो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं MajhiShala माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला आणखी व्हिडिओ आणि सोडवलेला घरचा अभ्यास जर पाहायचा असेल तर MajhiShala डॉट इन या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. तिथं तुम्हाला सगळ्या प्रकारचे घरचे अभ्यास सोडवलेले पाहायला मिळतील. त्याची प्रिंट सुद्धा तुम्ही काढू शकता. तर चला आपण फळ्यावर जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर फळा ओपन आहे आणि इथे एक उदाहरण मी मांडलेलं आहे. हे उदाहरण आपल्या सगळ्यांना दिसतंय, thirty five by multiply by four, पस्तीस गुणिले चार आणि पस्तीस गुणिले चार या हे उदाहरण आपल्याला करायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम आपण हे उदाहरण आडवं मांडलेलं आहे. हे आडवं मांडलेलं उदाहरण उभं कसं मांडायचं ते आपण बघणार आहोत आणि नंतर हे उदाहरण आपण सोडवून घेणार आहोत. तर आपण मांडून घेऊया. हा रकाना इथं मी इथं बनवलेला आहे. या रकान्यामध्ये सर्वात अगोदर युनिट, युनिट आणि टेन. आपल्याकडे दोन संख्या आहेत, दोन नंबर आहेत. थर्टी फाय मध्ये दोन नंबर आहेत म्हणून युनिट आणि टेन. खालचा एक रकामा रकाना तुम्हाला रिकामा ठेवायचा आहे. तो कशासाठी? हातचा आला तर तिथं लिहिण्यासाठी. त्या रकान्यात आपल्याला संख्या लिहायची नाही. आणि आता हे थर्टी फाय आपल्याला खालच्या या रकान्यामध्ये मांडून घ्यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, कोणतीही संख्या मांडत असताना युनिट कडूनच मांडायला सुरुवात करायची आहे. म्हणून थर्टी फाय मध्ये फाय युनिट आहेत, म्हणून आपण अगोदर युनिट मध्ये फाय मांडून घेऊया.
आणि थ्री टेन आहेत म्हणजे टेनच्या रकान्यात तीन मांडून घेऊया. पस्तीसच्या नंतर कोण आहे? पस्तीसच्या नंतर आहे गुणाकाराचं चिन्ह, म्हणून गुणाकाराचे चिन्ह सुद्धा मांडायला विसरायचं नाही, म्हणून गुणाकाराचं चिन्ह आपण मांडून घेऊया. गुणाकाराचं चिन्ह मांडलं तर इथं येईल गुणाकाराचं चिन्ह मांडलं, मोठं घेऊ जरा, बर सॉरी, हा मोठं गुणाकाराचं चिन्ह मांडून घेतलं. आता गुणाकाराच्या चिन्हानंतर आपल्याला मांडायचे आहेत चार. आता हे चार टेन आहेत की युनिट आहेत? युनिट आहेत, म्हणून युनिटच्या रकान्यात मांडले चार. ही झाली परफेक्ट मांडणी, the perfect vertical arrangement, उभी मांडणी आपल्याला का आपण करून घेतलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पस्तीस गुणिले चार हा गुणाकार करायचा आहे. गुणाकार कसा करायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता आपण प्रत्यक्ष गुणाकार हातच्याचा आणि करणार आहोत. हे जे चार आहेत विद्यार्थी मित्रांनो, या चारनं आपल्याला पस्तीस ला गुणायचं आहे. थर्टी फाय फोर टाइम या गुणाकाराचा अर्थ असा आहे थर्टी फाय फोर टाइम किंवा फोर थर्टी फाय टाइम, पस्तीस चार वेळा किंवा चार पस्तीस वेळा जर आपण बेरीज करत गेलो तर आपल्याला याचं उत्तर मिळेल. मग पस्तीस चार वेळा मांडत बसायचे का किंवा चार पस्तीस वेळा मांडायचे का? नाही, तर त्यासाठी हा गुणाकार आहे. मग आपण काय करू, चारने पाच ला गुणू म्हणजेच four five times, that's mean four five twenty, इथं आले ट्वेंटी. विद्यार्थी मित्रांनो वीस आले. आता हे वीस आपल्याला इथं मांडायचे आहेत युनिटच्या रकान्यामध्ये, म्हणजे त्या उत्तरामध्ये वीस मांडायचे आहेत, परंतु इथं वीस आपल्याला मांडता येणार नाही कारण आपण फक्त युनिटची गुणाकार करतोय आणि म्हणून आपल्याला इथं जो युनिट असेल तोच मांडावा लागेल आणि याचा युनिट आहे झिरो, टू हा टेन आहे म्हणून हा टेन आपल्याला इथं मांडता येणार नाही. मग तो कुठं पाठवायचा, तर तो टेन आपल्याला Carryover करायचा. जसं आपण बेरजेत Carryover केला सेम तसा याला इथं गुणाकारात Carryover करायचा आणि तो Carryover करून द्यायचा इथं रिकाम्या असलेल्या जागेमध्ये. बस बघा, हा दोन आपण हातचा दिला रिकाम्या असलेल्या टेनच्या बॉक्समध्ये. आता या वीसचं काम इथं संपलेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे, आपण युनिटची मल्टिप्लिकेशन सुद्धा संपलेलं आहे. आता आपण टेन कडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो आपण चार न पाच ला गुणलं, आता या चारने तीन ला गुणायचं आहे. हातचा दिलेला जो दोन आहे त्याला गुणायचं नाही, तो हातचा आहे, तो गुणाकारातला नाही आहे. येस, मग जसं चार पाच वेळा, जसं चार तीन वेळा, that's mean four three times, four three म्हणजे चारचा टेबल तीन वेळा म्हणजे फोर थ्री ट्वेल्व, चार त्रिक बारा.
उत्तर आलं बारा. मग हे बाराचे बारा इथे लिहायचेत का? नाही लिहायचे. बारा मध्ये हा दोन हातचा आलेला मिळवावा लागेल. बारा अधिक दोन चौदा. किती आलं आन्सर? चौदा. मग विद्यार्थी मित्रांनो, हे चौदा इथे लिहायचेत का? नाही लिहायचे, कारण ह्या चौदा मध्ये हे फोर आहे टेन आणि हा वन आहे हंड्रेड. पण इथं हंड्रेडचा रकाना तर नाहीच आहे. मग तो हंड्रेडचा रकाना जर नसेल तर तुम्हाला इथं हंड्रेडचा रकाना बनवावा लागेल आणि हंड्रेडच्या रकान्यामध्येच हा वन तुम्हाला Carryover करावा लागेल, तिकडं पुढं द्यावा लागेल. म्हणून हा वन इथं तुम्हाला हंड्रेडच्या रकाना इथं हंड्रेड म्हणून तो तुम्हाला लिहावा लागेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा वन इकडे कॅरी करावा लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली हातच्याची हातच्याचा गुणाकार. नक्कीच तुम्हाला हातच्याचा गुणाकार समजला असेल. पुन्हा एकदा छोटंसं काय करून घेतलं आपण, उभी मांडणी, आडवी मांडणीला उभं मांडून घेतलं. ज्यानं गुणायचंय चारनं गुणायचंय, अगोदर एककाला गुणून घेतलं, हातचा आला असेल तो वर डोक्यावर लिहिला, नंतर दशकाला गुणून घेतलं, दशकाला जी गुणाकार आला त्या गुणाकारामध्ये हातचा ऍड केला आणि खाली अँसर लिहिलं. खाली अँसर जर दोन अंकी आला असेल तर एकच अंक टेन मध्ये लिहिला, पुढचा अंक हंड्रेड म्हणून त्याच्या समोर लिहिला आणि अशा प्रकारे आपलं अँसर आलं one hundred forty. One hundred forty आपलं अँसर आलेलं आहे. म्हणून आपण इथं लिहू वन हंड्रेड फोर्टी. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हातच्याचा गुणाकार समजला असेल. एकदा जर समजला नसेल तर पुन्हा हा व्हिडिओ पहा आणि गुणाकार समजून घ्या. सोडवलेले गुणाकाराचे उदाहरणं पाहायचे असतील तर MajhiShala डॉट इन या वेबसाईटवर जा आणि भेटू आपण नक्कीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि पाहत राहा MajhiShala माझा अभ्यास. धन्यवाद.